गुरुचरित्र अध्याय श्री गणेशाय नमः ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय दत्तात्रेयो हरिकृष्णो मुकुन्दो आनन्ददायकः मुनिदिगम्बरो बालो सर्वज्ञो ज्ञानसागरः श्रीनृसिंहसरस्वती अमरापुरग्रामायेति एति कृष्णानदीकिनारी राहति औदुम्बरतळी देखा वर्षे तेथे राहत लोकोद्धारा तपकरित अनेकलीलादावित भक्तरक्षणाकारणे म्हणून आज प्रसिद्ध स्थान सहस्रावधी भक्तजन नित्यजातीती दर्शना मनोहर पादुका असत जलयोगिनी सेवा करीत देवदेवता पूजित ऐसे महास्थान ते जगदोद्धारा कारण सरस्वती दत्त आपण विविधलिलाखवोन मनोरथपुरविती भक्तांचे लीला तेथे केल्या आहे तो गुरु चरित्री वर्णिल्या महासिद्धस्थान हो। संक्षिप्त असे हा ग्रंथ परी काही लीला सांगत श्री गुरुचरित्र अद्भुत कोणी वर्णोशकेना अमरापुर ग्रामात श्री गुरु भिक्षे प्रत एक ब्राह्मण होता तेथ दारिद्र्याने गांजलेला घेवड्याचा वेल असत शेंगा त्यासी बहु लागत तेने उदर निर्वाह करीत ऐसे जीवन चालले त्याचे घरी भिक्षेसी जात तो प्रेमे नेई गृहात घेवड्याची भाजी वाढित तृप्त केले गुरुराया गुरु म्हणती गुरु तयाप्रत तू होशील होशील श्रीमंत ऐसे म्हणून निघत तेथून पुढे जावाया गृहाबाहेर येत घेवड्याचा वेल तोडीत तो, आणि निघोणी जात स्वस्थानासी श्री स्वामी कुदळ घेवो निहातात ब्राह्मण मूळ खोदू लागत तव गुप्त धन अकस्मात त्यासी पाहा हो सापडले धनाचा हंडा मिळत ब्राह्मण होई श्रीमंत पिढ्या सात पुरोणे उरत इतुके धन मिळे त्या ते श्री दत्त दयावंत, ऐसी लीला दावित दारिद्र्य भक्ताचे हरित करुणासागर श्री गुरु संतती संपत्ती आरोग्य विद्या ज्ञान वैराग्य आत्मज्ञान आणि योग सर्व हि मिळे भक्तांना सरस्वती दत्त औदुंबरतळी तपकरीत कृष्णानदी समीप वाहत नृसिंहवाडी माझारी एके दिनी एक भक्त दुरो निहोता पाहत कृष्णानदी दुभंगत देवता येती बाहेरी जलदेवता बाहेर येत स्वामी पूजा करो लागत भक्त होई विस्मित अद्भुत प्रकार पाहो निया योगिनी स्वामी ते पूजित दिव्य प्रकाश तेथे थे पसरत श्री गुरु रूप अद्भुत भक्त तेव्हा पाहतसे स्थानात। बारा वर्षे श्री श्रीगुरु राहत सिद्धस्थान अद्भुत निर्माण केले तेथवरी मनोहर पादुका स्थापित त्याची पूजा करा म्हणत पूर्ण होती मनोरथ सद्भक्तांचे निश्चये ऐसे म्हणो निश्री दत्त गाणगापुरी जावो निराहत नृसिंहवाडी स्थानात अपार शक्ती ठेविली नृसिंहवाडी स्थानात चमत्कार होती नित्य लोकभक्ती करीत तेथे मनोहर पादुकांची गेल्या सातशे वर्षात उद्धरिले लोक अनंत अपार महिमा होत आहे आजही तेथवरी शिरोळ ग्रामीचा एक भक्त पाच पुत्र त्याचे मरत येवो नि नृसिंहवाडीत पादुका ते सेवितसे पतिपत्नी पादुका ते सेवित पूजा अर्चा करीत नित्य औदुंबर प्रदक्षिणा ऐसे श्री गुरु पुत्र होईल म्हणत अभय देती लागी प्रसन्न वदने गृही जात पुत्र होई तिज प्रत आनंदे वर्तत होती पाहा थवरी पुत्रासी झाली वर्षे सात घाला आला अकस्मात पुत्र झाला मृत के दिनी अवधारा माता पिता दुखित श्री गुरु निधी अल्पायुषी परती काही अपार दुःख करीत पुत्र शवाते बिलगोनी तव श्री गुरु समर्थ साधू रूपे तेथे येत म्हणती जा पादुका स्थानात वरला धला तुला जेथे पुत्र शवाते घेवोन जाई नृसिंहवाडी स्थान पादुकावरी शिर ठेवोन अपार दुःख करीतसे ऐसे करिता करीता निदरा तिसी लागली स्वप्नी गुरु मूर्ती आली काय दुःख म्हणती ते पुत्र आहे जिवंत उगाच दुःख का करत ऐसे ऐकोनी उठत माता विस्मित होतसे पुत्राते पाहे जीवित पतीसी उठवोनी दावित श्री गुरु कृपा अद्भुत नमन कलितसे पादुकास्थान अपार असे महिमान अदृश्यरूपे नारायण तेथे राहे सर्वदा मणोनि सरस्वती गंगाधर सांगे गुरुचरित्र श्रोतया विनवि वारं वार भजा भजा हो श्री श्री श्रीगुरुचरणारविन्दर्पणमस्तु